Hello friends, welcome to our channel Sandip Sir Academy. Sandip Sir Academy मध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये आपण लसावी मसावी यावरील भाग पुढचा अभ्यासणार आहोत. बघा, तर लसावी मसावी यातील आपला दिवस असेल पाचवा मित्रांनो. ओके, तर पाचवा दिवस आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत लसावी मसावी यातील. सुरुवात करूया मित्रांनो मग आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. बघा, या आधीचे प्रश्न मित्रांनो तुम्ही पाहिले नसतील तर फटाफट जाऊन ती पाहून घ्या, कारण मित्रांनो पहिले प्रश्न पाहिले नाही तर पुढचा सिलेबस हा जो आहे, प्रश्न जे आहेत ना ती कळायला थोडीशी अवघड जातात, बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. बघा, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पाच सहा आठ नऊ बारा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहते, पण ती तेराने पूर्णपणे विभक्त होते. म्हणजेच मित्रांनो सांगायचं ती लहानात लहान संख्या शोधा जिला या संख्येने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहायला पाहिजे आणि ती संख्या तेराने विभक्त असली पाहिजे, म्हणजे तेराने भाग जाणारी असली पाहिजे. तर मित्रांनो पहिले बघा, सोल्युशन करण्याआधी तुम्ही ह्या तेराने भाग जाणारे यांच्यापैकी कोणती संख्या आहे ती एकदा चेक करा. ओके, बघा तेराने याला भाग जात नाही मित्रांनो. बघा तेरा दुने सव्वीस होतो, सव्वीस म्हणजे उरतात किती मित्रांनो, तेरा दुने सव्वीस, सहा चार दहा उरतात, एकशे एक याला भाग जात नाही. बघा परत अं तेरा पाचे पासष्ट उरतात सात, एकाहत्तर ला भाग जात. परत इथे बघा अं तेरा एक तेरा उरले किती पाच, शून्य, अं तेरा त्रिक एकोणचाळीस उरतात मित्रांनो किती इथे अकरा, एकशे अकरा होतात तरी भाग जात नाही. इथे बघा अं तेरा दुने सव्वीस उरतात किती, याला भाग जायलाच पाहिजे, बरोबर. बघा तीस शून्य एक याला तेराने भाग दिला तर काय होणार, तेरा दुने सव्वीस उरतायत बघा चार आणि सहा दहा, हा शून्य आला बघा शून्य, तेरीन साते एक्क्याण्णव उरतात नऊ, परत हा एक तेरीन साते एक्क्याण्णव. ओके, तेरीन साते एक्क्याण्णव भाग जातोय. मग तेराने भाग जाणारी संख्या जर एवढी एकच आहे तर मित्रांनो सोल्युशनची गरज आहे का नाही. काय सांगितलंय, पण ती तेराने पूर्णपणे विभक्त होते अशी संख्या बघा, अशी लहानात लहान संख्या कोणती असेल जिला या संख्येने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहतो. आपण पहिले ती संख्या काढणार, त्याच्यात एक मिळविणार, मिळविल्यानंतर जी संख्या बनेल ती तेराने पूर्णपणे विभक्त आहे की नाही ते चेक करायचंय. मग ऑप्शन मध्ये तेराने भाग जाणारी एवढी एकच संख्या आहे, सोल्युशनची गरजच नाहीये, तेवढंच आन्सर करायचंय. ओके, तर बघा काही ठिकाणी तुम्हाला मित्रांनो एकदम शॉर्टकट पर्याय यूज करायचे असतात बघा, आणि ते समजवणार शिकवणार, टेन्शन नाही, बनवून राहायचं. बघा फटाफट या प्रश्नाचा आन्सर, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पाच सहा सात आठ ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत तीन बाकी राहतात पण ती नवाने पूर्णपणे विभक्त होते. चला तर फटाफट या प्रश्नाचा आन्सर करा मित्रांनो. मग चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर करायचे आहे. ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पाच सहा सात आठाने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत तीन बाकी राहते पण ती नवाने पूर्णपणे विभक्त होते. चला फटाफट आन्सर पाहिजे. चला बघा टाइम संपलाय बघा. ओके चला तर बघा काय सांगितलंय, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पाच सहा सात आठ ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत तीन बाकी राहते पण ती नवाने पूर्णपणे विभक्त होते. मग मित्रांनो बघा आता इथे आपण पहिले पाहूया बघा नवाने पूर्णपणे विभक्त होणाऱ्या संख्या, ती शॉर्टमध्ये आपण सांगतो बघा. तर शॉर्टकटमध्ये होतात ना अंकांची बेरीज सात सात चौदा सहा वीस, वीस आणि एक एकवीस भाग जातो का नाही. परत इथे बघा सहा तीन नऊ आठ आणि एक नऊ याला भाग जातोय. तात्पुरतं लक्षात ठेवा, अजून जर जात असेल तर सोल्युशन करावं लागेल. ओके पुढे बघूया, तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा आणि दोन बारा नाही जात. इथे बघा तीन आणि सहा नऊ झाला, नऊ आणि सहा पंधरा झाला, याला पण भाग जात नाही. म्हणजे आन्सर बीच बरोबर आहे, सोल्युशनची गरज नाहीये. ओके सोल्युशन पण शिकवणार, टेन्शन घेऊ नका. सोडवायचं कसं, जर असा प्रश्न आला याला सोडवायचं कसं तेही शिकवणार, टेन्शन घेऊ नका. बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला तीन पाच सहा आठ अकरा सॉरी दहा बारा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत दोन बाकी राहते पण ती पण ती तेराने पूर्णपणे विभक्त होते. इथे बघा दोन शब्द एकत्र झाले, काय हरकत. चला बघा फटाफट या प्रश्नाचा आन्सर करा आता. चला फटाफट आन्सर करायचे आहे. टाइम संपला बघा. चला सोडवूया बघा, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला तीन पाच सहा आठ दहा बारा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत दोन बाकी राहते. बघा बरोबर, प्रत्येक अवस्थेमध्ये दोन बाकी राहतात, ती संख्या सांगायची आहे. मग मित्रांनो बघा ती लहानात लहान संख्या कोणती असेल. आता तेराने पूर्णपणे विभक्त झाली पाहिजे. बघा तेराने याला भाग जातो का, तेर दुने सव्वीस उरतात पाच, तेर चौक बावन्न भाग जातोय, याला भाग जातो. इथे बघा तेरीन साते एक्क्याण्णव उरतात पाच, तेर चौक बावन्न याला पण भाग जातोय. एकापेक्षा जास्त संख्येंना भाग जातोय म्हणजे याला मित्रांनो आपल्याला सोडवावा लागेल, बरोबर. आता पाच सोडवण्याची पद्धत कशी, ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला तीन पाच सहा आठ दहा बारा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत दोन बाकी राहतात. पहिले भाग लसावी तीन पाच सहा, आठ, दहा आणि बारा यांचा लसावी काढून घेऊया. बघा कितीने भाग जाईल तर तीनाने जातो का दोनाने जातो, दोनाने देऊया. बघा हा जसाचा तसा, आपण जसाचा तसा, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा. तीनाने देऊया. बघा तीना एक तीन, तीना एक तीन, हा चार जसाचा तसा, हा पाच, तीन दुने सहा, पाचाने जातो बघा, पाचा एक पाच, चार जसाचा तसा, पाचा एक पाच, परत दोनाने जाणार मित्रांनो, बे दुने चार, बे एक बे. आता मित्रांनो यांचा करायचा गुणाकार तुम्हाला मिळणार या ठिकाणी लसावी. बघा तीन दुने सहा, सहा पंचे तीस, तीस दुने साठ, साठ दुने एकशे वीस. लसावी मिळाला बघा एकशे वीस, बरोबर. लसावी काय मिळाला मित्रांनो या ठिकाणी मिळाला एकशे वीस. ओके, आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एकशे वीसाला पटीने वाढवत चला, तुम्हाला पुढची संख्या मिळून जाणार मित्रांनो, बरोबर. आता बघा एकशे वीस, आता प्रत्येक अवस्थेत दोन, पण ती तेराने पण विभाजित झाली पाहिजे, बरोबर. मग चला आता मित्रांनो याला काय करायचंय तुम्हाला पुढे वाढवत चालायचं. बघा अं, किती बघा तेरा एक तेर, सॉरी बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, वाढवत चाला. बघा यांच्यापैकी याच्या पटीत कितीने येणार बघा, अं, बारी आठे शहाण्णव, जर मी याला आठाने आठ पट केला बघा काय होणार, बारी आठे शहाण्णव होणार. ओके, आणि हा शून्य नऊशे साठ. आणि त्यांनी सांगितलं प्रत्येक अवस्थेत दोन बाकी राहिला पाहिजे, दोन जर याच्यात मिळवला तर नऊशे बासष्ट. ओके, ही एक संख्या आहे आणि हे ते आन्सर बघा ऑप्शन नंबर बी. ओके, म्हणजे याच्या पटीत आठ पट केलं, हे तुम्हाला किती पट घ्यायचं तुम्हाला ऑप्शनने कळेल. बघा मी बारा त्रिक छत्तीस केला असता तीनशे साठ झाला असता, तो कोणाच्याच जवळ नाही. बघा बारी आठे शहाण्णव केला तो याच्या जवळ जातोय आणि दोन प्लस केले डन, याला तेराने पण भाग जातो, बरोबर. ओके, परत पुढे मित्रांनो बघा याला काय केलं असतं बारा आठे शहाण्णव, पुढचं बघा काही गरजच नाही पडत, इथेच तुमचं आन्सर डन होतं, बरोबर. इथे पुढे तुम्ही घेऊन जाऊ शकतात पण इथे डन झाले. ओके, पटीने वाढवायचे, त्याला काय करायचं तुम्हाला आठ पट करायचंय, आठ पटने होत नसेल नऊ पट करा, दहा पट करा, वाढवत चला आणि यांच्यापैकी कुठे ऍडजस्ट होतोय म्हणजे कुठपर्यंत येतोय ते क्लिअर करायचं. दोन बाकी पाहिजे ते दोन मिळवल्यानंतर मला ही संख्या मिळते, बरोबर. हे तुम्हाला पाहायचं आहे मित्रांनो किती पट केल्यानंतर यांच्यातली एक संख्या मिळणार. ओके, चला बघा पुढचा प्रश्न, ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला आठ, नऊ, बारा, पंधरा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहतो. ओके, प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहतो, हा प्रश्न सर्वांना जमणार. चला बघा फटाफट आन्सर करायचे, प्रत्येकाला जमेल, गॅरंटी आहे मित्रांनो. ही हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करून घेणार. चला बघा फटाफट आन्सर करायचा आहे.
चला वेळ संपलेली आहे. बघा ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला आठ नऊ बारा पंधरा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत बाकी एक राहते. बघा आता लसावी काढूया, आठ नऊ बारा पंधरा, लसावी तीनाने भाग जातो. बघा याला जसाचा तसा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाचे पंधरा, चाराने जातो बघा, चार दुने आठ, चार एक चार, हा पाच जसाचा तसा. आता भाग जात नाही, गुणाकार करा बघा, पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस, तीस चौक एकशे वीस, एकशे वीस गुणिला तीन मिळतो किती तीनशे साठ, एकशे वीस गुणिले तीन तीनशे साठ आणि हा शून्य. आता काय सांगितलं, प्रत्येक वेळा एक बाकी राहतो म्हणून प्लस करायचा एक, आन्सर असणार तीनशे एकसष्ट. क्लिअर, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, आन्सर असेल तीनशे एकसष्ट, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न मित्रांनो की दहा हजाराच्या सगळ्यात जवळची कोणती संख्या आहे जी तीन चार पाच सहा सात आठ पैकी प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते. चला तर फटाफट या प्रश्नाचे आन्सर करा. प्रत्येकाद्वारे विभक्त होते अशी संख्या कोणती आहे जी दहा हजाराच्या जवळपास आहे, जवळचीच आहे. बघा चला फटाफट आन्सर करायचं आहे मित्रांनो. चला टाइम संपला बघा, टाइम संपलाय. चला पाहूया. बघा दहा हजाराच्या सगळ्यात जवळची कोणती संख्या आहे जी तीन चार पाच सहा सात आठ पैकी प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते, दहा हजाराच्या जवळपास. सरळ सरळ आपल्याला सगळ्यात जवळची संख्या म्हणून याच्यात बघा लसावी काढून घ्यायचा, तीन चार पाच सहा सात आणि आठ यांचा लसावी काढूया. बघा कितीने भाग जातोय, दोनाने देऊया. बघा बे दुने चार, पाच जसाचा तसा, बे त्रिक सहा, सात जसाचा तसा, बे चौक आठ. परत जातो बघा कितीने, तीनाने, तीनाने द्या बघा, तीन एक तीन, हा दोन, हा पाच, तीन एक तीन, हा सात आणि हा चार. परत दोनाने जातो बघा, बे एक बे, पाच जसाचा तसा, सात जसाचा तसा, बे दुने चार. ओके चला आता यांचा गुणाकार करून घ्या. काय होतंय बघा, अं, सात दुने चौदा, चौदा पाच झाले मित्रांनो, इकडे सत्तर गुणिला इकडे किती बघा, अं, तीन दुने सहा, सात दुने बारा.
बारीन साते चौऱ्याऐंशी आणि हा शून्य. आता बघा मित्रांनो जो लसावी आहे तो किती मिळाला आपला, लसावी मिळतोय तुमचा चारशे ऐंशी, बरोबर. लसावी मिळत आहे बघा, सॉरी आठशे चाळीस काय, हा आठशे चाळीस लसावी मिळाला बघा आठशे चाळीस. आता मित्रांनो या ठिकाणी लसावी तुमचा आठशे चाळीस आहे. आता बघा सर दहा हजाराच्या सगळ्यात जवळची संख्या कोणती आहे? मग आपण बघा मित्रांनो याला जर दहाने गुणलं तर काय होणार, हा एक शून्य वाढून जाईल दहाने गुणलं तर. बघा लक्षात घ्या आठशे चाळीस ला जर मी दहाने गुणलं तर एक शून्य वाढेल, हा आठ हजार चारशे होईल. मग अकराने गुणूया मित्रांनो, काय करूया याला अकराने गुणून पहा. बघा काय करायचंय, आठशे चाळीस ला अकराने गुणा, बघा काय मिळणार, अकरा शून्य शून्य, अकरा चौक चौवेचाळीसचा चार, आठच्याला चार, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी आणि चार एकोण अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव. ओके, ही संख्या दहा हजाराच्या जवळ आहे नऊ हजार दोनशे चाळीस. परत मग आपण चौऱ्याऐंशी गुणिला बारा करून पाहूया. बघा काय होणार, चौऱ्याऐंशी ला जर बाराने गुणलं, बारा चौक सॉरी हा शून्य पण आहे ना, चारशे ऐंशी ला बारा शून्य शून्य, बारा चौक अठ्ठेचाळीसचा आठ हातच्याला चार, बारा आठ शहाण्णव चार झाला शंभर. आता ही पण दहा हजाराच्या जवळ आहे. ओके, किती आहे ही दहा हजार ऐंशी आणि ही आहे नऊ हजार दोनशे चाळीस. कोणती संख्या जवळ आहे दहा हजाराच्या, तर ही आहे बघा. मग ती संख्या कोणती असेल, दहा हजार ऐंशी, ऑप्शन नंबर डी. बघा क्लिअर का मित्रांनो, बघा या प्रकारे सोडवायचं. अकराने गुणलं तर ही, बाराने गुणलं म्हणजे अकरा पट केलं ही, बारा पट केलं ही संख्या मिळत आहे. इझिली सोल्युशन आहे, नो प्रॉब्लेम. क्लिअर काय? चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जी पूर्ण वर्ग आहे आणि तीन चार पाच सहा आठ पैकी प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते. चला फटाफट या प्रश्नाचं आन्सर, प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते ती लहानात लहान संख्या कोणती असेल जी पूर्णपणे वर्ग आहे आणि तीन चार पाच सहा आठ पैकी प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते. फटाफट आन्सर पाहिजे मित्रांनो. ओके चला टाइम संपलेला आहे बघा. चला पाहूया ती लहानात लहान संख्या कोणती असेल जी पूर्ण वर्ग आहे आणि तीन चार पाच सहा आठ पैकी प्रत्येकाद्वारे पूर्णपणे विभक्त होते. बघा शॉर्टकट समजून घ्या. बघा सरळ सरळ लसावी काढायचा आहे, तीन चार पाच सहा आणि आठ यांचा लसावी. बघा दोनाने देऊया, तीन जसा तसा बे दुने चार, हा पाच जसा तसा बे त्रिक सहा, बे चौक आठ. परत तीनाने देऊया बघा, तीन एक तीन हा दोन, हा पाच, तीन एक तीन आणि हा तीन दुने चार, सॉरी चार नाही जाणार आहे ना, चार जसाचा तसा. दोन आणि बे एक बे, पाच जसाचा तसा, बे दुने चार. ओके, आता झालंय बघा. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला एक शॉर्टकट समजवतो. बघा इथे तुम्हाला अवयव काय मिळाले, दोन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला दोन. ओके, आता यांनी काय म्हटलंय, हे लसावीचे अवयव झाले, बरोबर. आता पूर्ण वर्ग संख्या पाहिजे, बरोबर, पूर्ण वर्ग संख्या पाहिजे. मग आता याच्यात बघा दोन दोनच्या जोड्या करा, हा दोन हा दोन, या दोघांपैकी मित्रांनो एकाचा वर्ग करावा लागेल, बरोबर. आता जे राहिलेत ना ते दोघांपैकी केलं, आता प्रत्येकाचे जेवढे राहिलेत तेवढे सिंगल मध्ये का होणार वर्ग करायचे, म्हणजेच काय तर तीनाचा वर्ग गुणिला पाचाचा वर्ग गुणिला हा पुन्हा दोनाचा वर्ग. कळतंय बघा, जे जोडीमध्ये होते त्यांचा वर्ग मी केलाच केला, बरोबर, दोघांचं गुणून एकच करायचा, आणि जे सिंगल आहे त्यांचा प्रत्येकाचा वर्ग केला. आता याच्यामध्ये बघा काय करायचं मित्रांनो, तर हे सर्व आहेत ना, मग दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन हे सर्व आणि यांचा वर्ग करायचा, बस एवढं लक्षात ठेवा. ओके, म्हणजे काय करायचंय तुम्हाला शॉर्टकट जायचं, दोघांपैकी एक आणि राहिलेले सगळे सिंगल. मग आता यांचा गुणाकार तीन दुने सहा, सहा पंचे तीस, तीस दुने साठ, तर काय होणार साठाचा वर्ग म्हणजेच किती छत्तीसशे. डन. हे आहे तुमचं आन्सर, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न, अठरा छप्पन्न मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात, बारा आणि सोळा ने विभक्त केल्यावर प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहतात. काय राहतात? प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहतात. चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर. अठरा छप्पन्न मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात, बारा आणि सोळा ने विभक्त केल्यावर प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहतात. प्रत्येक अवस्थेमध्ये चार बाकी राहतात हे सांगायचंय फटाफट. डन. चला टाइम संपला बघा. ओके, चला तर अठरा छप्पन्न मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात, बारा, सोळा ने विभक्त केल्यावर प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहतात. बघा काय करायचंय, सरळ यांचा लसावी काढून घ्यायचा. सात, बारा इकडे घ्या बघा, सात, बारा आणि सोळा यांचा लसावी तीनाने भाग जातो, याला नाही जाणार, तीन चौक बारा, चाराने जातो मित्रांनो, चाराने देऊया.
चाराने. बघा हा सात, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. आता भाग जात नाहीये बघा, मग काय होणार, चार त्रिक बारा, बारीन साते चौऱ्याऐंशी गुणिला हा चार, चार चौक सोळा, हातच्याला एक, आठ चौक बत्तीस आणि एक तेहतीस. आता ही संख्या मिळाली मित्रांनो तुम्हाला लसावी. आता काय, मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात बारा सोळाने विभक्त केल्यास प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहील. आता हा झाला लसावी ना, हा आपण याला भाग देऊन घेऊ मित्रांनो. काय करायचं, याला डायरेक्ट भाग द्यायचा बघा, मग तेव्हा बाकी उरणार अठरा छप्पन्न ला भाग द्यायचा. बघा कशाने, लसावीने तीनशे साठाने छत्तीस. बघा मित्रांनो आता जर तीन घेतला, तीन सक अठरा होतो, ओके, छत्तीस पण आहे म्हणजे पाचा घेऊया आपण फक्त. पाच सक तीस अशी शून्य, आजच्याला तीन, पाच त्रिक पंधरा, तीन अठरा, हातच्याला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक झाला सोळा, वजा बाकी करा किती उरतात, हा सहा, पंधरातनं आठ गेले मग हे सात आणि इकडे हा एक, एकशे शहात्तर उरलाय बरोबर, एकशे काय शहात्तर उरलेला आहे मित्रांनो, एकशे शहात्तर. आता काय म्हटलंय, हे झालं आपल्याला ही संख्या मिळाली अठराशे छप्पन मधून कोणती लहानात लहान संख्या वजा करायला हवी की बाकीला सात बारा सोळाने विभक्त केल्यावर प्रत्येक अवस्थेत चार बाकी राहतील. आता हे झालंय, आता याच्यातनं मायनस करून घ्यायचा चार, तुम्हाला आन्सर मिळून जाईल एकशे बहात्तर. आन्सर असणार एकशे बहात्तर, option number C. Okay, clearly कळतंय मित्रांनो काय करायचंय. पहिले यांचा लसावी काढला, लसावीने या संख्येला मी भाग दिला, जी बाकी असेल तिच्यातनं चार मायनस करायचे, ही ती संख्या असणार आहे. ओके, तुम्ही ट्राय करू शकता, त्यांना भाग देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, इझिली आन्सर होतंय मित्रांनो. ओके, क्लिअर आहे सर्वांनाच? Very good. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न, ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला दोन तीन चार पाच सहा पैकी कशानेही विभक्त केल्यास प्रत्येक अवस्थेत बाकी एक राहतो, पण ती साताने पूर्णपणे विभक्त होते. ओके, चला तर फटाफट या प्रश्नाचे आन्सर करा मित्रांनो. ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला दोन तीन चार पाच सहा पैकी कशानेही विभक्त केल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहतो, पण ती साताने पूर्णपणे विभक्त होते. चला तर फटाफट आन्सर. चला टाइम संपलेला आहे बघा, पाहूया बघा मित्रांनो, ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला दोन तीन चार पाच सहा ने कशानेही भाग विभक्त केल्यास प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहतो, पण ती साताने पूर्णपणे विभक्त होते. साताने विभक्त होणाऱ्या संख्या पाहिजे बरोबर. पहिला जसा प्रश्न पाहिला, साताने विभक्त होतो का बघा, याला भाग दिला जातोय का, सात चौक अठ्ठावीस उरतात दोन, सात त्रिक एकवीस. इथे बघा सात त्रिक एकवीस उरतात सात, सात नऊ त्रेसष्ट जातोय, एकापेक्षा जास्त संख्येना जातोय, नो प्रॉब्लेम. सॉल्व्ह करूया. बघा दोन तीन चार पाच सहा, कितीने भाग जातो? दोनाने, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, तीनाने जातो, तीना एक तीन, तीन एक तीन, आता जाणार नाही, बरोबर. आता बघा पाच दुने दहा, दाईन त्रिक तीस, तीस दुने साठ, किती आला मित्रांनो? साठ आले. बघा क्लिअर आहे, किती आले? साठ आले आहेत, बरोबर. आता प्रत्येक अवस्थेत सहा बाकी राहतो, पण ती साताने भाग जाते. मित्रांनो ह्या साठाला किती पट करायला हवे बघा, साठाचा किती पट करता येईल बघा, सहा एक सहा, साइन दोन बारा, साइन त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, साइन त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, ही पण गेली मित्रांनो, ही पण गेली, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, हे पण जाते बघा, सहा पंचे तीस, यस हे येते बघा. पाच पट केलं तर काय होणार? सहा पंचे तीस, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक अवस्थेत एक बाकी राहायला पाहिजे, एक प्लस केला सहा पंचे तीस, सॉरी सहा पंचे तीस आणि हा शून्य, तीनशे प्लस एक केला तर मिळणार आन्सर तीनशे एक. डन, क्लिअर आहे बघा, कळतंय मित्रांनो? बस इझिली करायचंय, लसावी काढून घ्यायचं, त्याच्या पटीत वाढवायचंय, कोण आहे यांच्यात ऑप्शन मध्ये याच्या किती पट करून केलेले आहे हे लगेच क्लिअरली मिळून जाणार, बरोबर. ओके चला पुढचा प्रश्न आलाय मित्रांनो, ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला अनुक्रमे बारा, पंधरा आणि सोळा ने भाग दिल्यास सात, दहा आणि अकरा बाकी राहतात. चला तर या प्रश्नाचं आन्सर करा. ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला अनुक्रमे बारा, पंधरा आणि सोळा ने भाग दिल्यास सात, दहा आणि अकरा बाकी राहतात. सात, दहा, अकरा बाकी राहतात. जगा पटापट आन्सर करायचं आहे. चला टाइम संपला बघा. तर मित्रांनो ती लहानात लहान संख्या कोणती असेल जिला अनुक्रमे बारा, पंधरा आणि सोळा ने भाग दिल्यास, कोणी कोणी बारा, पंधरा आणि सोळा ने भाग दिल्यास प्रत्येक अवस्थेत सात, दहा आणि अकरा बाकी राहतात. त्यांना पाच मिनिटं बाजूला राहू द्या, पहिले यांचा लसावी काढूया. बघा कितीने भाग जातो? तीनाने, तीन चौक बारा, तीना पाचे पंधरा, हा सोळा जसाचा तसा, चाराने जातो बघा, चारा एक चार, हा पाच, चार चौक सोळा. आता भाग जात नाही, गुणाकार करून घ्या बघा काय, चारा पंचे वीस, तीन चौक बारा, म्हणजेच बारा गुणिला वीस काय होणार मित्रांनो, बारा दुने चोवीस, हा शून्य, दोनशे चाळीस होणार, बरोबर. आता काय करायचं मित्रांनो, इथे लक्षात घ्या, यांनी काय सांगितलंय की अनुक्रमे बाराने भाग दिल्यास बाकी सात उरतात, म्हणजेच बारातनं सात वजा करा बघा किती उरतात, पाच उरतायत, बरोबर.
पंधराने भाग दिल्यास बाकी दहा उरते, पंधरा मधनं दहा मायनस करा किती उरतायत बाकी पाच उरतायत. सोळाने भाग दिल्यास बाकी अकरा उरते, म्हणजे सोळा मधनं अकरा मायनस केले बाकी किती उरतायत पाच. म्हणजे अशा प्रश्नांमध्ये नेहमी समान बाकी उरते, म्हणून मित्रांनो ती बाकी याच्यातनं मायनस करायची. दोनशे चाळीस वजा पाच बरोबर मिळणार दोनशे पस्तीस. हे असणार मित्रांनो तुमचे आन्सर. काय असेल तुमचे आन्सर? ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार. ओके, अशा प्रकारे तुम्ही याही प्रश्नाला सोडवून घेणार, काही अडचण नाही. बघा पुढचा प्रश्न पाहूया. ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पंधरा, पंचवीस, पस्तीस आणि पंचेचाळीस ने भाग दिल्यास अनुक्रमे सात, सतरा, सत्तावीस आणि सदोतीस बाकी राहतात. चला तर फटाफट या प्रश्नाचं आन्सर. सेम क्वेश्चन आहे, चेंजेस नाही. बघा पहा, फटाफट आन्सर करायचा आहे. चला टाइम संपलाय बघा, टाइम संपला मित्रांनो. बघा काय, ही लहानात लहान संख्या कोणती असेल जिला पंधरा, पंचवीस, पस्तीस आणि पंचेचाळीस ने भाग दिल्यास अनुक्रमे सात, सतरा, सत्तावीस आणि सदोतीस बाकी राहतात. चला तर आपल्याला यांचा काढायचा आहे पहिले लसावी, म्हणजेच बघा पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस. काय करूया, पहिले लसावी पाचाने भाग देऊया. बघा पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाचीन साते पस्तीस, पाच नम पंचेचाळीस. तीनाने जातो बघा, तीना एक तीन, हा पाच, सात, तीन त्रिक नऊ. आता भाग जात नाही बघा, बरोबर जातोय का नाही. मग आता मित्रांनो बघा काय करायचंय बघा, अं, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, काय राहिलं बघा पंधरा गुणिला पंधरा गुणिला सात. ओके, सोडवण्याची पद्धत तुम्ही काही करा, सरळ सरळ गुणाकार करून घ्या, चालतंय. पंधरा पंधरा दोनशे पंचवीस गुणिला सात गेला बघा काय मिळणार, पाच सात पस्तीसशे पाच हातच्याला तीन, सात दुने चौदा तीन पंधरा हातच्याला एक, सात दुने चौदा एक झाला मित्रांनो किती पंधरा. Okay done. पाच सात पस्तीसशे, इथे गडबड झाली बघा. पाच सात पस्तीसशे पाच, हातच्याला तीन, सात दुने चौदा आणि तीन सतरा पाहिजे होते, हातच्याला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा. ओके, पंधरा पंच्याहत्तर बरोबर. आता आपल्याला याच्यातनं वजा काय करायची बघा, पंधरातनं सात वजा करा, उरणार किती, पंधरातनं सात गेले तीन पाच आठ उरतायत बरोबर. पंचवीस मधनं सतरा काढा, तीन आणि पाच आठ, पस्तीस मधनं सत्तावीस काढले आठ, प्रत्येक वेळा आठ, म्हणून मित्रांनो काय करायचंय याच्यातनं मायनस करायचं आठ, कशातनं पंधरा पंच्याहत्तर मायनस आठ म्हणजे काय, पंधरातनं आठ गेले सात, हा सहा, हा पाच आणि हा एक. ओके डन, पंधरा सदुसष्ट आहे का? यस, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. डन, क्लिअर आहे मित्रांनो सर्वांना? Okay, yes, clear clear clear, very good. Okay, चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपले आजचे जे सेशन होते ते या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. तर मित्रांनो आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आवडलं तर लाईक करत चला मित्रांनो, तुम्ही लाईक करत नाही, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ओके फ्रेंड्स, चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.